नमस्कार मंडळी, आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. जवळपास चार एक तास बैठक आज त्या ठिकाणी चालले आणि सगळ्यांनी आपल्या आपल्या जिल्ह्याचा तिथं अहवाल मांडला. आम्ही प्रामुख्यानं मी तर मागणी टेस्टिंग लॅब्सची केलेली आहे. आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आपल्याला माहितीच असेल की एक रुग्ण दगावला, त्याचा रिपोर्ट उशिरा आला. काल एक रुग्ण अजून एक दगावला आणि त्याचा रिपोर्ट अजून येणं आहे. थोडी सामग्री आपल्याकडे कमी आहे, पण आज गाडगेबाबा युनिव्हर्सिटीमधले जे सायंटिस्ट आहेत ठाकरे सर आणि नीरज गावंडे मॅडम यांच्यासोबत सुद्धा सविस्तर चर्चा झाली आणि त्यांची जी लॅब आहे त्या ठिकाणी जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत तिथं आपण खऱ्या अर्थानं कोविडच्या टेस्ट पार पाडू शकतो, पण I C M आरची आपल्याला परवानगी लागते आहे. आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय दवाखाना जो आहे तिथले डॉक्टर सोमवंशी देखील आले होते आणि गाडगेबाबा युनिव्हर्सिटी आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय हॉस्पिटल यांच्या संयुक्तरित्या त्या ठिकाणी, कारण एकाकडे लॅबोरेटरी आहेत, दोन सायंटिस्ट त्या ठिकाणी आहेत आणि काही लोक अजून आहेत जे तज्ज्ञ आहेत ते एक्झामिनेशन करण्यासाठी, म्हणून आम्ही प्रामुख्याने ती मागणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी देखील ती मान्य केली. फक्त आपल्याला ती लॅब त्या लेवलपर्यंत I C M आरच्या टेक्निकल ज्या काही ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या लागतील, तर त्याच्या मागे आम्ही तिथे लागलेलो आहे. कलेक्टरांची आमची सगळ्यांची संयुक्त बैठक त्या ठिकाणी झाली आणि निधी आम्ही उपलब्ध ते इन्स्ट्रुमेंट्स घेण्यासाठी जे निधी लागतो त्याची उपलब्धता करून दिलेली आहे. आता फक्त आपल्याला परवानगी तेवढी लागते, टेक्निकल परवानगी तेवढी लागते. त्यांची टीम इथे येऊन जाईल आणि ती पूर्ण चाचणी करेल आणि त्याच्यानंतर मला वाटतं की त्याची मंजुरात होईल. तोपर्यंत अकोल्याला मेडिकल गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असल्यामुळे तिथली तातडीनं मागणी पूर्ण होती आहे. मग आपल्या विदर्भामध्ये अकोला म्हणजे प्रत्येक जिल्हा स्तरावर असावं अशी मागणी आहे आणि त्याच्या मागे शासन प्रयत्नशील आहे. खरं असं होत आहे की वारंवार आम्ही सगळ्यांना सांगतोय आपण काही लपवू नका आमच्यापासून, घाबरण्याची काही गरज नाही आहे. सरकार, प्रशासन हे सगळं आपल्या सेवेसाठी, तुमची तुमची सेफ्टी म्हणजे देशाची सेफ्टी आहे. पण काही मंडळी अजूनही सामोरे येत नाही आहे. दोन लोक दगावले आणि ते काही तासाआधीच इरविन हॉस्पिटलमध्ये आले होते. ते जर पहिले आले असते आणि पहिलं डिटेक्ट झालं असतं तर उपाययोजना आपल्याला करता आल्या असत्या. माझी पुन्हा पुन्हा आपल्याला सर्वांना विनंती आहे, ताप, सर्दी, खोकला, टेम्परेचर, अस्वस्थता हे सगळं जर वाटलं तर कृपा करून आपण शासकीय रुग्णालयामध्ये तातडीने यावे, त्या ठिकाणी आपले टेस्टिंग करून घ्यावे. आपण प्रायव्हेट ठिकाणी जाणं टाळावं. बाकीचे दवाखाने आता सुरू झालेले आहेत आणि डॉक्टर मंडळींचं देखील मी या ठिकाणी आभार मानते की भरपूर साऱ्या डॉक्टर मंडळींनी आपले आपले दवाखाने सुरू केलेले आहेत. इमर्जन्सी तर नक्की घेतातच आहे, पण सर्दी, खोकला, ताप आणि टेम्परेचर टेम्परेचर आणि जे काही आपल्याला अस्वस्थता, निमोनियाचे सिम्पटम्स त्या ठिकाणी दिसले तर आपण आवर्जून तातडीनं आपण शासकीय रुग्णालयात येऊन आपली चाचणी करून घ्यावी, एवढंच आज या ठिकाणी विनंती करते. आम्ही सगळे प्रयत्न करतोय, सगळेजण प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त टेस्टिंग लॅब्स आपल्याकडे उपलब्ध झाल्या पाहिजे. काही प्रायव्हेट लोकांना देखील आम्ही या ठिकाणी विनंती करतो आहे. येत्या काळामध्ये नक्कीच त्या सर्व गोष्टी होतील, एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद.